नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना तसेच दिव्यांग बांधवांच्या जे योजना आहेत त्यामध्ये पेन्शन वाढावे म्हणून राज्यातील हजारो दिव्यांगांचे जन आक्रोश मोर्चा मुंबई येथे 25 सप्टेंबर रोजी मंत्रालय या ठिकाणी झाला होता. मग 6000 रुपये पेन्शन वाढ व्हावी तसेच सरकारकडे विविध 13 ते 16 मागण्या करण्यात आल्या होत्या. मग त्या दिवशी अतिशय आक्रमक पद्धतीने प्रहार संघटनेच्या वतीने तसेच दिव्यांग बांधवांच्या वतीने मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आले. मग हे आंदोलन जोपर्यंत मान्य होणार नाही तोपर्यंत, पगारवाढीची मागणी मान्य होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे, असे त्या ठिकाणी bachu kadu यांनी ठणकावून सांगितले. मग हे रात्रभर आंदोलन चालू होते. पावसात, धोधो पावसात कार्यकर्ते, दिव्यांग बांधव या ठिकाणी आंदोलन करत होते. मग त्या दरम्यान माननीय मंत्री अब्दुल सत्तार यांनी त्यांची भेट घेतली. मग त्या दरम्यान त्यांच्यात आश्वासन देण्यात आले. परंतु मित्रांनो, काल झालेल्या या बैठकीमध्ये मागण्यांचे विचार केला गेला किंवा नाही, किंवा पेन्शन वाढ झाली किंवा नाही, 4 दिवसानंतर ही पेन्शन वाढ होणार होती, मग अजून का नाही झाली, असे सर्वांना अनेक प्रश्न पडलेले आहे. तसेच या पेन्शन वाढीचा विषय घेतला नाही तर पुन्हा आंदोलन होणार आहे का, याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे असेच या योजनेविषयी तसेच नवीन जे काही अपडेट येत असतात ते आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. त्यामुळे आपण चॅनलला सबस्क्राईब करा. मग मित्रांनो, काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत अनेक विषय घेण्यात आले, अनेक योजनांचे या ठिकाणी निर्णय झाले, अनेक योजना राबवण्यात येणार आहे, अनेक निर्णय झाले आणि त्यामध्ये आपला हा विषय घेण्यात आलेला नाही. तर मग त्यामुळे आता दिव्यांग बांधव आक्रमक झालेले आहेत. दिव्यांग बांधव हे आता मंत्री अब्दुल सत्तार यांच्या घरावर आंदोलन करणार आहे. मित्रांनो, आपण बघितलं की बुधवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी मुंबई मंत्रालय या ठिकाणी आकाशवाणी आमदार निवास या ठिकाणी प्रहार प्रमुख bachu kadu यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील दिव्यांग बांधवांचे आंदोलन झाले होते. मग सकाळी 11 वाजता सुरू झालेले हे आंदोलन रात्री 9:30 वाजेपर्यंत तब्बल 5 ते 10 तास धो धो पावसात हे आंदोलन चालू होते. मग या आंदोलनाची दखल घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्री अब्दुल सत्तार यांना पुढाकार घेऊन दिव्यांगांचे तसेच संजय गांधी निराधार अनुदान वाढवून देण्याचे आदेश दिले होते. मग शासनाच्या वतीने अब्दुल सत्तार यांनी आंदोलनाच्या ठिकाणी येऊन आमदार bachu kadu यांना व दिव्यांगांना भर पावसात जाहीर आश्वासन दिले होते की सोमवारी जी मीटिंग होणार आहे, कॅबिनेट बैठक जी होणार आहे सोमवारी, म्हणजे कोणती 30 तारखेला, 30 सप्टेंबर रोजी जी मीटिंग होणार आहे त्यामध्ये या बैठकीत दिव्यांगाचे मासिक मानधन वाढवण्यात येईल. इतर मागण्यासंदर्भात मंत्रालयात बैठक घेऊन प्रश्न मागणी मार्गी लावले जातील. परंतु जी बैठक झाली आहे काल, त्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत दिव्यांगांचे मानधन 1 रुपया देखील वाढवण्यात आलेले नाही. त्यासोबतच दिव्यांगाच्या प्रश्नांबाबत बैठक देखील बोलवलेली नाही. त्यामुळं मित्रांनो, आता हे आंदोलन या ठिकाणी होणार आहे. तर मग दिव्यांग बांधव मंत्री अब्दुल सत्तार यांच्या घरावर त्या ठिकाणी हे आंदोलन करणार आहेत. त्यामुळे कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत अजूनपर्यंत वाढ झालेली नाही. भविष्यात या ठिकाणी सरकार निवडणुका वगैरे असल्यामुळे आणि सगळ्या गोष्टींचे असल्यामुळे, आंदोलनामुळे या ठिकाणी नक्कीच वाढ करतील, त्या आपण आशा ठेवूया. मित्रांनो, आज हे आंदोलन होणार आहे. तरी काही नवीन अपडेट असेल तर आपल्यापर्यंत नक्की पोहोचू. त्यामुळे मित्रांनो, आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.